छत्रपती संभाजीनगर. सरकारचे पॅकेज ही इतिहासातील सर्वात मोठी थाप, उद्धव ठाकरे. पुणे. हंबरडा मोर्चा काढणाऱ्यांनी सत्तेत असताना काय केले, अजित पवारांचा सवाल. छत्रपती संभाजीनगर. 50 खोके घेणाऱ्यांनी हेक्टरी 50 हजारांची मदत द्यावी, उद्धव ठाकरे. ठाणे. उंबरठा न ओलांडणारे आता हंबरडा फोडताय, एकनाथ शिंदे. मुंबई. उद्धव ठाकरे MIM काय पाकलाही सोबत घेतील, शिंदेंचा निशाणा. सातारा. आतापर्यंत ठाकरे ब्रँड नव्हता का, शंभूराज देसाईंचा ठाकरेंना सवाल. पुणे. ठाकरेंना कर्जमाफीसाठी रस्त्यावर उतरू देणार नाही, मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. नागपूर. उद्धव ठाकरे केवळ टोमणे मारणे एवढेच करू शकतात, पंकज भोयर. ठाणे. हंबरडा मोर्चा हे केवळ राजकारण आहे, मंत्री प्रताप सरनाईक. सोलापूर. गुप्तधनाचा बहाणा, भोंदूबाबाकडून 1 कोटी 87 लाखांची फसवणूक.